एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचंय करा, आणखीन कुणाला बदनाम करायचंय करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे. त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका.
भारतात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि या बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात असलेले एक पवित्र ज्योतिर्लिंग ते म्हणजे परळी वैद्यनाथ. हे परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात आहे आणि या परळी तालुक्यात ज्या ठिकाणी परळी वैद्यनाथ हे पवित्र स्थान आहे आणि या परळी तालुक्यात एकशे नऊ हत्या एका वर्षामध्ये झाल्या, तर त्यातील फक्त चार हत्या ह्या उघड आल्या, तर एकशे पाच हत्या ह्या कोणाच्या झाल्या आणि त्यांचा चेहरा देखील ओळखू आला नाही. मग अशा पवित्र ठिकाणी अशा हत्या होतात तरी कशा, हा जनतेला प्रश्न पडला आहे. इथे अशी राक्षसी प्रवृत्ती जन्माला आली तरी कशी आणि इथे हत्या होतात तरी कशा? एवढं मोठं पवित्र स्थान आहे. या परळीमध्ये हत्या होण्याचं कारण काय आहे? हत्या होण्याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडे यांच्यावरच खापर फोडलं जात आहे. आणि वरून धनंजय मुंडे म्हणतात आमच्या बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, बदनाम करू नका असं ते म्हणत असले तरी देखील बदनाम करण्याचं राहिलं तरी काय आहे? एका ठिकाणी एकशे नऊ हत्या होतात तर काही हत्याचा हा मेळ लागत नाही, मग जनता आक्रोशाने चिडते. मग आता तसेच सुरेश धस यांनी हे प्रकरण उचलून धरलं आहे. वरून सांगता आमच्या बीड जिल्ह्याला बदनाम करू नका आणि तुमच्या परळीमध्ये भर दिवसा हत्या होतात. आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी हे सर्वच काय तिढा बाहेर निघत आहे. सुरेश धस वारंवार धनंजय मुंडे यांच्यावरती जोरात टीका करत आहेत.
त्यातल्या त्यात आमच्या जिल्ह्यातले काही लोक आमच्या बीड जिल्ह्याची बदनामी व्हायला लागली, बदनामी व्हायला लागली. अरे तुमची बदनामी चाटायचे का? महादेव मुंडे पंधरा महिन्यापासून, त्याच्या पंधरा महिन्यापासून जिल्ह्याची बदनामी चाटायचे का आम्हाला? पंधरा महिन्यापासून महादेव मुंडेचे गुन्हेगार आरोपी सापडत नाहीत. एक आणि संतोष देशमुखला इतक्या ब्रुटली मारलं जातं, तुम्ही मारता आणि तुम्हीच बदनामीचे कावे काढता, ही कुठली पद्धत आहे? मारला का? कशामुळे मारला? अरे एखाद्याला बोट लावायची सुद्धा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा बनवला, आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानामध्ये बोट लावायची सुद्धा तुम्हाला मुभा दिलेली नाही. मग तुम्ही इतक्या बेकार पद्धतीने आमचा संतोष का मारला? इतक्या बेकार पद्धतीने आमचा महादेव मुंडे का मारला? महादेव मुंडेचे आरोपी अजून का सापडत नाहीत? डीवायएसपी कडे चार्ज दिलाय. मी काल बोललो होतो राग राग, परत एसपी ला बोललो, पण एसपींनी त्या डीवायएसपी बरोबर एलसीबीची सुद्धा ऑर्डर काढलेली आहे. एलसीबीचे लोक सहकार्य, माझा एलसीबीवर विश्वास आहे बीडच्या शंभर टक्के महादेव. काही लोक गायब झालेत. ज्यावेळेस एसपींनी ही ऑर्डर दुसरीकडे काढली की महादेव मुंडेचे मारेकरी परळी शहरातून गायब झाले आणि हे संतोषला ज्या पद्धतीने मारलेले, ही पद्धतीचा राग आलेला आहे. बीड जिल्ह्याची कुठेही बदनामी होत नाही, काय नाही. उलट बीड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे हे गुंडागर्दी समूळ नष्ट होणार आहे आणि सांगितलं कोणालाही सोडणार नाही. मग तुम्हाला सुद्धा काय माहिती असले तर सांगा.
धनंजय मुंडेंचा राजीनामा थेट काही मंडळी सध्या मागत आहे. त्यातच सुरेश धस यांनी हे प्रकरण चांगलंच उचलून धरलंय. धनंजय मुंडे यांच्या परळीमध्ये हत्या होतात आणि हे सांगतात बीड जिल्ह्याला बदनाम करू नका. आता सुरेश धस हे चांगलेच पेटले आहेत. मंडळी, तुमच्यावरती प्रतिक्रिया काय आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.